माझ्यासोबत आहेत राजेंद्र टिमगिरे. हे ॲक्च्युअल Shirur मध्ये राहतात, Shirur तालुक्यामध्ये राहतात, आरणगावमध्ये. त्यांच्या काही समस्या आहेत की ग्रामपंचायतमधून ग्रामसेवकाकडून त्यांची फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. काय घडलं नेमका प्रकार तुमच्याबरोबर?
माझं नाव राजेंद्र टेमगिरे. सन दोन हजार दोन साली कार्यपदावरती असणारे ग्रामसेवक मौजे आरणगाव आलेगाव या ठिकाणी मी माझ्या घर नवीन घराचे मोजमाप अर्ज आणि ज्या ठिकाणी घर बांधले त्या ठिकाणचा सातबारा घेऊन गेलो असता माझे सगळे डॉक्युमेंट घेऊन त्यांनी दोन दिवसात माझ्या घरी येऊन मला त्यासाठी काही खर्च येईल असे सांगून माझ्याकडून काही रक्कम घेऊन त्यांनी मला दोन हजार दोन तीन साली खोटी टॅक्स पावती व खोटा आट दिला. त्याचं दप्तरी कुठेही नोंद नाही.
बरं,
नंतर दोन हजार तेरा साली ग्रामसेवक बाळासाहेब शेळके हे नवीन घराच्या नोंदीसाठी आरणगाव या ठिकाणी आले असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या घराची नोंद लागली नाही, तुम्ही नोंद लावून घ्या. मी त्यांना माझ्या घराची नोंद लागली असं सांगूनसुद्धा त्यांनी माझ्याकडून पुन्हा त्यांना मी सांगितले की नोंद लावून घ्या, काय राहिलं असेल तर. पुन्हा त्यांनी माझ्याकडून काही खर्च येईल काय असे सांगून माझ्या मला पुन्हा त्यांनी खोटा आट देऊन फसवणूक केली. म्हणून मी दोन हजार बावीस साली गटविकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय Shirur येथे तक्रारी अर्ज दिला. ती केस चालू असतानाच दोन हजार बावीसमध्ये पुन्हा मला निवृत्ती साळुंके यांनी वेगळं मोजमाप टाकून वेगळी मिळकत नंबर टाकून व दोन हजाराला सतराला दुरुस्ती केली असं दाखवून माझी पुन्हा त्यांनी फसवणूक केली. मी तोही अर्ज विस्तार अधिकारी पंचायत समिती Shirur या ठिकाणी दिला असता त्याची कुठलीही चौकशी माननीय विस्तार अधिकारी साहेब त्याची कुठलीही चौकशी करत नाही,
नाही झाली असं म्हणणं आहे तुमचा. आरोपच आहे की विस्तार अधिकाऱ्यांनी कुठली चौकशी केलेली नाही आहे.
नाही केलेली त्यांनी. त्यांनी चौकशी केली असती तर मला आतापर्यंत न्याय मिळाला असता मला.
बरं,
पण ती केस चालू असताना सुद्धा ज्या निवृत्ती साळुंके यांनी मला खोटा अट देऊन मी तीसुद्धा तक्रार दाखल केली, पण याच्यावरती माननीय विस्तार अधिकारी कुठलीही कारवाई करत नसल्यामुळे मी चौदा एक दोन हजार चोवीस रोजी आत्मदानाचं निवेदन Shirur police station, Shikrapur police station, Shirur तहसीलदार कार्यालय व पंचायत समिती या ठिकाणी देऊन निवेदन देऊन दोन हजार सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिक Shirur पोलीस स्टेशनचे पी आय व त्यांचे सहकार्य त्या ठिकाणी त्यांनी माझं सांत्वन केलं व विस्तार अधिकारी यांनी मला एक पत्र दिलं की मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये यांच्यावरती कडक कारवाई करतो. परंतु मी दोन तीन दिवसापूर्वी पुन्हा पंचायत समितीत गेलो असता यांच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून
तुमचं एकंदरीत आता म्हणणं काय आहे?
यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा
एकंदरीत जर आपण बघितलं, राजेंद्र अ, टिमगिरे टेमगिरे यांचं ॲक्च्युअल ह्यांच्यावर अन्याय झालेला दिसतं आणि ते संपूर्ण कागदोपत्री आहे. आणि जर आपण बघायला गेलं तर ज्यां त्यांनी बाळासाहेब शेळके ग्रामपंचायत होते किंवा नंतरचे कोणी ग्रामपंचायतांनी अ, त्यांना अक्षरशः अ, कागदोपत्रीही फसवलं आहे आणि अ, पैसे घेऊनही त्यांचं फसवल्याचं असं तुमचं मत आहे त्यांच्याकडं त्यांचं.
हो.
आणि याला विस्तार अधिकाऱ्याकडे दाद मागायला गेले असता आणि आत्मदहनाचा इशारा ज्यावेळेस त्यांनी दिला त्यावेळेस त्यांना कुठलंही त्याचा रिस्पॉन्स मिळाला नाही असं टिमगिऱ्यांचं मत आहे. जर ग्रामपंचायतमध्ये फसवणूक होत असेल तर ग्राम विस्तार अधिकारी ज्या ज्या जर त्यांनी न्याय द्यायला ते पुढं पाठीमागं करत असतील, जर अ, सर्वसामान्यांना किंवा शेतकऱ्यांना न्याय मिळत असेल तर ही जनता जावी कुठे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा टाकलेला आहे. Times of Pune camera person a, Lucky साळुंकेसह सतीश राठोड, bureau chief. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.